अवघा बत्तीस वर्षांचा मयूर ऑफिसमध्ये मीटिंग सुरू असताना अचानक धाडकन खाली कोसळला आणि त्याचे सर्वच सहकारी घाबरले. त्यांनी मयूरसाठी तातडीने ॲम्ब्युलन्स बोलावली आणि त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. ऑफिसमधून मयूरच्या वडिलांना फोन केला तेव्हा ते घरीच होते. मयूरच्या अचानक चक्कर येण्याबद्दलची बातमी ऐकून त्यांचे हातपाय लटपटायलाच लागले. प्रसंगावधान राखून त्यांनी कसंबसं हॉस्पिटलचं नाव विचारलं, पत्ता लिहून घेतला. त्यांनी ही बातमी आपल्या बायकोला, मयूरच्या आईला सांगितली आणि असं अनपेक्षित ऐकून तीही गळाली. भांबावलेल्या अवस्थेत दोघेही घराबाहेर पडले. वयाची साठी ओलांडलेल्या दोघांना लिफ्टची वाट पाहण्याएवढाही धीर नव्हता. सैरभैर झालेले दोघं तिसऱ्या मजल्यावरून तळमजल्यापर्यंत पायऱ्यांवरून धावत खाली आले. खाली आल्यावर सोसायटीतल्या सामंताने त्यांची धावपळ आणि घाबरलेला चेहरा पाहून त्याबद्दल विचारलं तेव्हा मयूरला के एस पी हॉस्पिटलमध्ये नेलंय, त्याला ऑफिसमध्ये अचानक चक्कर आली एवढंच घाईत सांगितलं आणि धावत जाऊन त्याने रिक्षा पकडली. हॉस्पिटलमध्ये पोचले. अजून तो पूर्ण शुद्धीवर नाही आलेला. आत्ता मी फार काही सांगू शकत नाही. डॉक्टरांचे हे शब्द ऐकून मयूरच्या आईच्या डोळ्यातून अश्रुधारा सुरू झाल्या. याच्या आधी असं काही झालं होतं? काही मेडिकल हिस्ट्री? डॉक्टर गडबडीत विचारत होते. नाही हो डॉक्टर, हे असं पहिल्यांदाच झालंय. घाबरल्यामुळे वडिलांच्या चेहऱ्यावर घाम आला होता. ते पुढे डॉक्टरांना काही विचारणार इतक्यात डॉक्टर घाईत मयूरला ठेवलेल्या अतिदक्षता विभागात निघूनही गेले. पुरते धास्तावलेले मयूरचे आईवडील परमेश्वराकडे मयूरसाठी साद घालू लागले. तेवढ्यात हॉस्पिटलमध्ये त्यांच्याजवळ मयूरचे काका आणि मयूरची धाकटी बहीण रीनाही आली. आई-वडील हॉस्पिटलकडे येताना रीना कॉलेजला गेली होती. ती घरी आल्यावर सोसायटीतल्या सामंताने तिला सगळं सांगितलं. मगाशी धावपळीत रीनाला फोन करायचाच राहिला होता हे आत्ता आईवडिलांच्या लक्षात आलं. मम्मी, कसा आहे गं दादा आता? रीना भांबावली होती. आई काही बोलणार तेवढ्यात डॉक्टर घाईत त्यांच्याजवळ आले. आता डॉक्टर काय बोलणार म्हणून आई-वडील जागेवर एकदमच उभे राहिले. हार्ट अटॅक होता. वडिलांच्या पाठीवर हात ठेवून डॉक्टर सौम्य शब्दात म्हणाले. Heart attack? हे ऐकून जणू आई-वडिलांच्या काळजाचा ठोकाच चुकला. आई एकदम खालीच बसली. रीनाला रडू फुटलं. आता आता कसा आहे तो? वडिलांच्या तोंडातून कसेबसे शब्द बाहेर पडले. आता एवढंच सांगू शकतो, we are trying our best. काही औषधं लगेच आणायची आहेत. डॉक्टरांनी औषधांची चिठ्ठी मयूरच्या काकांच्या हातात दिली. हो डॉक्टर, मी घेऊन येतो लगेच. रीना, तू मम्मी पप्पांजवळ थांब. मयूरचे काका औषध आणायला गेले. अवघा बत्तीस वर्षांचा आपला मयूर आणि त्याला हार्ट अटॅक? काय झालं असेल? अचानक त्याचं बीपी वाढला असेल का? कामाचा स्ट्रेस खूप होता का? गेले काही दिवस तसा तो ऑफिसमध्ये वर्किंग आवर्सनंतरही थांबत होता.
त्याचाच सगळा ताण असेल का साधी चक्कर असेल का यापैकी काहीच नसून हे सगळं काम त्याच्या इच्छेविरुद्ध, मनाविरुद्ध असल्यामुळे त्याचा ताण आला असेल. सर्व शक्यतांच्या विचारांचं वादळ मयूरच्या आईवडिलांच्या डोक्यात सुरू झालं. मयूर गेली जवळपास दहा वर्षं I T क्षेत्रात काम करत होता. तेही मोठ्या कंपनीत, मोठ्या पगारावर. पण त्याचं मन मात्र यात रमत नव्हतं. तो इथे मन मारून काम करत होता. तसं तो आयुष्यात आत्तापर्यंत अनेक वेळा मन मारतच आला होता. त्याला संगीत क्षेत्राची विशेष आवड होती. शाळा कॉलेजमध्ये असताना त्यानं अनेक सांगीतिक स्पर्धांमध्ये बक्षिसंही मिळवली होती. बारावीनंतर त्याला या कलेशी निगडीतच पदवीसाठी प्रवेश घ्यायचा होता. पण अकरावी बारावी सायन्स साईड आणि नंतर जर क्षेत्र बदललं तर सगळे हसतील, शिवाय भविष्याच्या दृष्टीनंही हे किती चुकीचं आहे, असं पटवून देऊन त्याच्या वडिलांनी त्याला अभियांत्रिकीला प्रवेश घ्यायला भाग पाडलं. कला वगैरे छंद म्हणून ठीक आहे, पण जगण्यासाठी पैसाच महत्त्वाचा असतो. आजूबाजूच्या व्यवहारी जगानंसुद्धा त्याला हाच कानमंत्र दिला. भांबावलेल्या अवस्थेत आणि अजाणत्या वयात मयूरनं तेव्हा लोकांचं म्हणणं ऐकलं, आपल्या आतल्या आवाजाला आतच कोंडलं आणि अभियांत्रिकीला प्रवेश घेतला. अभियांत्रिकीचे सुरुवातीचे दिवस तसे बरे होते. मयूर रिकाम्या वेळेत आपली संगीताची आवडही जोपासत होता. त्याने एक चांगली गिटारही खरेदी केली. नंतर एकदा पहिल्या सेमिस्टरचं सबमिशन सुरू झालं तशी सर्व धावपळ सुरू झाली. धावपळीत मयूरची गिटारही माळ्यावर धूळ खात पडली. नंतर तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक या सगळ्यात तो पूर्ण व्यस्त झाला. असंच प्रत्येक सेमिस्टरला होत राहिलं. त्याच्या हृदयाच्या टिकटिकणाऱ्या ठोक्यांना त्याच्या छंदाची पुरेपूर उणीव भासत राहिली. मयूरलाही कॉलेजमधल्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे दिवस आणि प्रत्येक सेमिस्टरनंतर येणारा सुट्ट्यांचा काळ सोडला तर आपल्या हृदयाच्या हाकेकडे ओ द्यायला कधी फारसा वेळच मिळाला नाही. मग त्याचं हृदय आतून नाराज होत राहिलं. एका सेमिस्टरच्या एका अवघड गेलेल्या पेपरच्या रात्री तर कहरच झाला. आपण या विषयात पास होऊ का नाही या भीतीनं रात्री त्याचं हृदय धडधडू लागलं. दुसऱ्या दिवशीच्या पेपरची तयारी करायची असल्यामुळे ही भीती आणि हा विचार थांबवणं गरजेचं आहे म्हणून आपल्या हृदयाची धडधड थांबवता थांबवता त्याची तारांबळच उडाली. असंच त्याचं हृदय आतल्या आत नको त्या हालचाली करत राहिलं. त्याच्यावर नाराज होत राहिलं आणि त्यालाही याकडे लक्ष द्यायला जणू वेळच नसायचा. एकदा का इंजिनिअरिंगची डिग्री मिळाली की आपण संगीत क्षेत्रात शिक्षण घेऊन त्यातच करिअर करायचं असा विचार त्याच्या मनात आलाही. त्याचवेळी अभियांत्रिकीच्या शेवटच्या वर्षात असताना तो सुरू असणाऱ्या एकाही विषयात नापास नसल्यामुळे कॉलेज कॅम्पससाठी येणाऱ्या कंपन्यांच्या परीक्षेस आणि मुलाखतीस जाण्यासाठी त्याला त्याच्या आईवडिलांनी, मित्रमैत्रिणींनी प्रेरणा दिली आणि नशिबानं त्याची एका कंपनीत निवडही झाली. सध्या स्पर्धा किती आहे माहिती आहे ना? मार्केट कंडिशनही डाऊन आहे. अरे कित्येक जण नोकरीसाठी वणवण फिरतात. तुला ती अशी सहजासहजी मिळतेय तर सोडू नकोस. पहिली दोन वर्षं तरी अनुभव घे, मग ठरव नंतर.
आजूबाजूच्या आवाजानेच त्याला सूचना दिल्या. मयूर I T कंपनीत नोकरीला लागला. तिथे नव्याची नवलाई त्याला चांगली वाटली. नंतर हळूहळू जबाबदारी वाढत गेली तसा कामाचा व्यापही वाढत गेला. रस नसलेल्या गोष्टीत तो यांत्रिकीसारखा काम करू लागला. पुन्हा त्याला कशाची तरी उणीव भासू लागली. आपण हवं ते करत नाही याची खंत वाटू लागली. कामाच्या रगाड्याबरोबर त्याची जीवनशैली बदलत गेली. त्याच्या फ्रायडे नाईट पार्टीज सुरू झाल्या. स्ट्रेस बस्टर म्हणून ड्रिंक घ्यायची सवय लागली. आरोग्यदायी खाणं, जीवनशैली हरवून गेली. खाण्यात जंक फूड सारखंच येत राहिलं. कामाचा ताण असताना तो रात्री झोपेत, स्वप्नातही काम करत राहायचा आणि ते काम अपूर्णच राहायचं. नोकरीला लागून तीन वर्षं झाल्यानंतर मयूरनं पुन्हा घरच्यांना आपलं या क्षेत्रात मन लागत नसल्याबद्दल सांगितलं. त्यानं संगीताचा वीकेंड क्लास लावून त्यातलं बरंच ज्ञान आत्मसात केलं होतं, पण आता त्याला त्यासाठी जास्तच वेळ द्यायचा होता. नोकरी सोडून त्याला संगीत क्षेत्रासाठी पूर्ण वेळ देऊन त्यात आपण किती यशस्वी होऊ शकतो हे पाहायचं होतं. शिवाय नंतर शिक्षक म्हणून काम करण्यातही त्याला रस होता. त्या क्षेत्रात नव्यानं झगडण्याचीही त्याची तयारी होती. अरे मयूर, एवढ्या चांगल्या जॉबमध्ये सेटल असताना काय विचार करतोयस तू हा? तुझ्या पप्पांची रिटायरमेंट आता जवळ आली आहे. रीना अजून शिकतेय. घरात कुणीतरी कमावतं हवं की नको? मयूरची आई त्याला जबाबदारीची जाणीव करून द्यायची. त्याचे वडीलही त्यालाच फेरप्रश्न करायचे. शिवाय आता तुझं लग्नाचं वय जवळ आलंय. नोकरी सोडलीस तर कोण देईल मुलगी? कितीदा सांगू तुम्हाला, मला इतक्यात लग्न नाही करायचं. तुम्हाला माझी जी सेटलमेंट वाटतेय ती माझ्यासाठी सेटलमेंट नाहीये. I need some more time. Mayur समजवायचा. इथेही शेवटी मयूरला आपल्या आईवडिलांचं ऐकावं लागलं आणि नंतर एक दोन वर्षात त्यांनीच पसंत केलेल्या मुलीशी मयूरचं लग्न लावून दिलं. मात्र मयूरचं आणि त्याच्या पत्नीचं ट्युनिंग काही जमलं नाही. मयूरचे विचार तिला पटत नव्हते. मयूर अगदी साधा, तिच्या राहणीमानाबद्दल मोठ्या अपेक्षा होत्या. मयूरच्या सांगीतिक महत्त्वाकांक्षेला त्याच्या पत्नीनं कधीच पाठिंबा दिला नाही. अखेर लग्नाला वर्ष होतं न होतं तोच त्यांचा घटस्फोट झाला. मयूरला आणि त्याच्या कुटुंबालाही या संघर्षातून सावरायला काही महिने लागले. पुन्हा मयूरचं हृदय त्याला आवडणारी गोष्ट करण्याबद्दल हाक देत राहिलं. पण मयूरच्याच मनात आता कुठेतरी भीती होती. त्याचा आत्मविश्वास ढासळत होता. त्याच्या आईवडिलांसाठी मात्र त्याची उच्च पगाराची नोकरी हा कुठेतरी स्टेटस सिम्बॉल होताच. वर्षानुवर्षं मयूरचं आपल्या हृदयाचं ऐकायचं राहूनच गेलं होतं आणि आता त्याचं हृदयच हार्ट अटॅकचं स्वरूप घेऊन त्याच्यावर नाराज झालं होतं.
तरुण वयात पावलोपावली त्याच्या आत झालेल्या उलथापालथी, जाणिवा या सगळ्यांकडे त्यालाच कधी डोकावायला उसंत मिळाली नाही. डॉक्टर मयूरच्या खोलीतून बाहेर येताना दिसले तसे पुन्हा मयूरच्या आईवडिलांचे श्वास रोखले गेले. डॉक्टरांचा चेहरा थकलेला दिसत होता. मयूरचे वडील डॉक्टरांना काही विचारणार इतक्यात डॉक्टरांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, "He is fine now. पूर्ण शुद्धीवर आलाय तो." हे शब्द ऐकताच सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. म्हणजे सगळं ठीक आहे ना आता डॉक्टर? आम्ही त्याला भेटू शकतो ना? मयूरचे वडील आतुर झाले होते. हो, आता तर सगळं ठीक आहे. पण हार्टची एन्जिओप्लास्टी करावी लागेल. एन्जिओप्लास्टी? मयूरचे वडील म्हणाले. हो. वय तर तसं खूप कमी आहे त्याचं. कसल्या स्ट्रेसमध्ये होता का? आहार वगैरे वेळेत असायचा का? डॉक्टर म्हणाले. आं? तसा काही खास स्ट्रेस नव्हता. फक्त जॉबमुळे धावपळ जास्त होत होती आणि खाण्याकडे व्हायचं दुर्लक्ष. पण कधीतरीच. मयूरची आई म्हणाली. अच्छा, एनिवेज, जा तुम्ही. पेशंटला भेटून माझ्या केबिनमध्ये या. आपण डिटेलमध्ये बोलू. मात्र एक महत्त्वाचं सांगतो. यापुढे पेशंटवर स्ट्रेस येईल अशी कुठलीही मतं त्याच्यावर लादता कामा नयेत आणि ऑपरेशन जितक्या लवकर करता येईल तेवढं चांगलं. आपण बोलूच यावर. डॉक्टर आपल्या केबिनमध्ये निघून गेले. पेशंटला स्ट्रेस येईल असं काहीही त्याच्यावर लादता कामा नये. डॉक्टरांचं हे वाक्य दोघांच्याही मनात खोलवर कोरलं गेलं आणि त्यांच्या मनात विचार स्पर्शून गेला. मयूरच्या बाबतीत नकळत हेच होत गेलं का आतापर्यंत? ते दोघं रीना आणि मयूरचे काका मयूरला भेटायला गेले. मयूर, आता बरं वाटतंय ना? असं कसं झालं रे हे एकदम? संमिश्र भावनांनी मयूरची आई विचारत होती. बरं वाटतंय आता. अचानक छातीत दुखायला लागलं आणि एकदम जोरात कळ येऊन खाली कसा कोसळलो कळलंच नाही. शुद्ध आली तेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो. मयूरचं हे बोलणं ऐकून त्याला आणि स्वतःलाही दिलासा देण्यासाठी त्याचे वडील म्हणाले, डॉक्टरांनी सांगितलंय आता काळजीचं काही कारण नाही. अरे एवढा स्ट्रॉंग आणि यंग तू, असं कसं झालं एकदम? काही स्ट्रेस होता का? आपल्या काकांच्या या प्रश्नावर मयूर स्वतःतच हरवून बोलू लागला. कशामुळे झालं याचं उत्तर अजूनही सापडलं नाही आहे. कदाचित ते शोधायला लागलो तर खूप मोठी यादी होईल. मयूरच्या या बोलण्यावर सगळेच शांत झाले. त्याच्या आईवडिलांच्या मनात नकळत अपराधीपणाची भावना येऊन गेली. तू काही टेन्शन घेऊ नको दादा. ऑपरेशन केल्यानंतर परत पूर्वीसारखा स्ट्रॉंग होशील तू. रीनाच्या बोलण्यानं वातावरणातील शांतता दूर झाली. मयूरचं ऑपरेशन व्यवस्थित झालं आणि काही दिवसात पुन्हा तो आपल्या नोकरीवर स्वइच्छेने रुजू झाला. त्याचे आई-वडील त्याला न रुचणारे सल्ले देत नव्हते. एके दिवशी मयूर ऑफिसमधून आनंदात घरी आला आणि आपल्या आईवडिलांना म्हणाला, mummy papa, I am very happy today. एक गुड न्यूज सांगायची आहे तुम्हाला. त्याचे आईवडील काय गुड न्यूज आहे या अर्थानं त्याच्याकडे बघू लागले. पण त्याची न्यूज ऐकून दोघंही क्षणभर स्तब्ध होऊन एकमेकांकडे पाहू लागले.
कारण मी आजच जॉब रिझाईन केलाय कायमसाठी. पुन्हा मला या क्षेत्रात जायचं नाही. Finally I took action today. अशी त्याची गुड न्यूज होती. तुम्हाला माहीतच आहे मम्मी पप्पा, मला आधीपासूनच यात रस नव्हता, पण तरी करत आलो. स्वतःवर जबाबदारी होती म्हणून, कधी तुमच्या आग्रहाखातर. डोक्यात आर्थिक गणितही सतत सुरूच असायचं. पण हार्ट अटॅक आला आणि त्यानं खूप काही शिकवलं. मरणाच्या दारापर्यंत नेऊन जगण्याचा अर्थ शिकवला त्यानं. का म्हणून नावडत्या गोष्टीत, नावडत्या ठिकाणी आयुष्याची इतकी वर्ष खर्च करायची फक्त पैशांसाठी? जगाचं मला नाही माहीत. हा निर्णय माझ्यापुरता माझ्या आयुष्याचा आहे. मला ज्यात आवड आहे मला तेच करायचं आहे. पैसा कमी मिळाला तरीही. सगळा व्यवहारीपणा एका बाजूला आणि माझं जगणं दुसऱ्या बाजूला. जो मृत्यूच्या दारातून पुन्हा जीवनाच्या प्रवासाकडे आला आहे त्याच्यासाठी व्यवहारी ज्ञान कवडीमोल आहे. This is my life. मला आता हवं तसं जगायचं आहे आणि आपण का विसरावं, life is temporary. मी आत्तापर्यंत माझ्या हृदयाचं कधीच ऐकलं नाही. हृदयातलं कधीच कुणाशी जास्त शेअर केलं नाही. म्हणूनच माझं हृदय मला सोडून चाललं होतं. मयूरचं अंतर्मन उलगडत होतं. खरं सांगू मयू बेटा, तू हा निर्णय तुला हार्ट अटॅक येण्याआधी सांगितला असतास तर आम्ही कदाचित आकांडतांडव केला असता. पण आता आम्हाला हे थोडंसं अनपेक्षित असलं तरी धक्का वगैरे काही बसला नाही. तुझ्या हार्ट अटॅकने आम्हालाही खूप काही शिकवलंय. मयूरच्या वडिलांच्या डोळ्यातले अश्रू बघून त्याच्या आईलाही रडू आलं. तुझ्यापेक्षा आम्हाला काहीच महत्त्वाचं नाही बेटा. तुला संगीत क्षेत्रातच करिअर करायचं आहे ना? तुला शाळेतल्या मुलांना शिकवायलाही आवडतं ना? कर, तुला हवं ते कर. तुला मिळणाऱ्या पैशांपेक्षा तुझा आनंदच आमच्यासाठी लाख मोलाचा आहे. तू योग्यच पावलं उचलशील याचाही विश्वास आहे आम्हाला. आम्ही तुझ्यावर आमची मतं लादत होतो का याचा विचारही आम्ही तुला अटॅक येईपर्यंत केला नव्हता. तो विचार मनात आला तेव्हा पश्चातापाची सल खूप जीवघेणी होती. कर, हवं ते कर तू. खूप वर्षानंतर आज तिघांनाही पालक पाल्याच्या नात्यातलं नवेपण जाणवत होतं. तिघांच्याही डोळ्यातून आनंदाचं पाणी तरळत होतं. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.